सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, व्यवसाय उद्योग तुमचा चालत नसेल, त्याच्यामध्ये तुम्हाला यशच मिळत नाही किंवा दिवसभर कस्टमर नसतात, अशा बऱ्याचशाच ताईंचे असंख्य प्रश्न होते. तर हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे. तर बघा, भगवान व्यंकटेश्वर बालाजी म्हणजे तिरुपती बालाजींची फ्रेम आपल्या घरी आलेली आहे, म्हणजे ते ह्या फोटोच्या स्वरूपात आपल्या घरी विराजमान झालेले आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं आपण आपल्या घरी आगमन केलं, त्याच्यानंतर बरोबर तीन दिवसांनी तिरुपती भगवान बालाजी आपल्या घरी विराजमान झाले. तर जे आपल्या वस्त्र ज्या ताई शिवतात त्या बालाजीला गेल्या होत्या, त्यांचा नवस होता, मुलगी व्हावी म्हणून त्यांच्या सासूबाईंनी नवस केला होता. त्यामुळे त्या नवस फेडायला मुलीला घेऊन तिरुपती बालाजीला गेल्या होत्या. त्यामुळे त्यांनी तिथून हा फोटो आणलाय बघा भगवान तिरुपती बालाजींचा. तर तुम्हाला मी म्हटलंच होतं की भगवान बालाजी आणि माता लक्ष्मींचं एक साथ दर्शन होतं कधी कधी. तर बघा, कोल्हापूरला जाऊन आई लक्ष्मी देवी महालक्ष्मी आई साहेबांना घेऊन आलो आम्ही. त्याचबरोबर तिरुपती भगवान बालाजी आपल्या घरी व्यंकटेश्वर रमण बालाजी विराजमान झाले. हा सुद्धा एक खूप मोठा अनुभव आहे बरं का. तसंच बघा, बऱ्याच ताई म्हणजे गोमती चक्राची का सेवा करावी, तर आपला उद्योग व्यवसाय चांगला चालावा म्हणून सात गोमती चक्र, गोमती चक्र म्हणजे भगवान विष्णूंची सेवा आणि माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या पिवळ्या सात कवड्या, ह्याची सुद्धा तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये विधिवत पूजा करा. त्यानंतर तुम्ही त्याच्यानंतर तुम्ही अनुभव सांगा. त्याचबरोबर बघा, माता लक्ष्मीला असं चांदीच्या भांड्यामध्ये मी चांदीचा हा तांब्या आहे त्याच्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे बरं का. माता लक्ष्मीला चांदी प्रिय आहे. त्याचबरोबर बघा, ही चांदीची वाटी आहे, त्याच्यामध्ये मी माता लक्ष्मींना चांदीच्या वाटीमध्ये नैवेद्य ठेवलेला आहे. तर माता लक्ष्मीची मी धनलक्ष्मी कुंचन सेवा व्यवसायाच्या सुद्धा आपल्या रूममध्ये म्हणजे आपलं जिथं स्वामी मूर्ती पॅकिंग वगैरे चालतं व्हिडिओ, त्या रूममध्ये सुद्धा मी हा कुंचन सेवा केलेली आहे बरं का. तर मी चांदीचा देवासमोर करते देवघरामध्ये माता लक्ष्मीचा, आणि इथं मी हा ठेवलाय.
आता ह्या दोन करून ठेव.
त्याचबरोबर बघा, एका ताईंचं श्रीयंत्र ऑर्डरचं आहे, तर त्या श्रीयंत्रावरती आम्ही सर्वांनी सामुदायिक कुंकुमार्चन सेवा केलेली आहे.
हे दोन्ही कर.
त्याचबरोबर बघा, माता लक्ष्मीला चांदीच्या करंड्यामध्ये हळदी कुंकू ठेवलेत, पादम हळदी कुंकू करंडे आहेत. तर तुम्ही जर तुमच्या व्यवसायामध्ये ह्या गोष्टी जर फॉलो करत असाल, चांगली सेवा करत असाल, तर तुमच्या व्यवसायामध्ये प्रगती होण्यापासून कोणी अडवू शकत नाही.
तोवर हे आणि हे करून ठेव.
त्यासोबत बघा, झुबो कॉइन, रोज कॉइन आणि मनी मॅग्नेट. मनी मॅग्नेट म्हणजे पैसा आकर्षित करणारा हा दगड आहे बरं का. आणि ह्याचे खूप चांगले रिझल्ट बऱ्याचशाच ताईंना मिळालेले आहेत. त्यांचे अनुभव कम्युनिटीमध्ये तुम्ही नक्की वाचा. त्याचबरोबर बघा, झोबो कॉइन म्हणजे आपला बिझनेस सक्सेस करतो, आपल्या बिझनेसमध्ये यश आणतो आणि आपला बिझनेस कधीही बंद पडू देत नाही. आपल्या बिझनेसमध्ये आपल्याला ग्रो आणि सक्सेस आणायचं काम झोबो कॉइन करतो. त्याचबरोबर हा जो रोज कॉइन आहे तो सुद्धा आपले नातेसंबंध आपल्या कस्टमरशी किंवा इतर लोकांशी चांगले ठेवण्याचं काम किंवा आपल्या घरचं सुद्धा नातेसंबंध, लव्ह रिलेशनशिप चांगलं ठेवण्याचं काम करतो. त्याचबरोबर हे श्रीयंत्र सुद्धा मी ठेवते बरं का, कारण व्यापार वृद्धी यंत्र आहे, हे अष्टलक्ष्मी यंत्र आहे, ह्याच्यामध्ये आठ लक्ष्मींची पूजा होते आणि मध्ये श्रीयंत्र आहे. तर अशी माझ्या व्यवसायाच्या रूममधली ही सेवा असते रोजची नित्य. तसंच बघा नूतन काकूनी छान अशी श्री महालक्ष्मी प्रसन्न अशी रांगोळी काढली. आम्ही सर्वांनी सामुदायिक सेवा केली बरं का. तसंच बघा ह्याच्यामध्ये मी तुपाचा दिवा लावलेला आहे. तुम्हाला सर्वांना सांगते, व्यवसाय रूममध्ये तुपाचा दिवा लक्ष्मीची सेवा करताना अवश्य लावा, कारण कसं आहे लक्ष्मी मातेला तुपाचा दिवा फार प्रिय आहे बरं का, आणि सगळ्याच देवी देवतांना, कारण तुपाच्या दिव्याने आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता नांदते आणि आपल्याला सुद्धा प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतो. त्याचबरोबर बघा सकाळीच मी धनलक्ष्मी सेवा करताना हे गुलाबाचं जे अत्तर आहे हे फुलाला बघा ह्या मी लावलेलं आहे आणि माता लक्ष्मी समोर हे मी अर्पण केलेलं आहे. तसंच बघा धनलक्ष्मी कुंचनला सुद्धा तुम्हाला गुलाबाचं अत्तर लावायचं आणि भगवान विष्णूंना केवढा प्रिय आहे, त्यामुळे भगवान विष्णू आणि व्यंकटेश्वर बालाजींना केवढ्याचा अत्तर तुम्हाला लावायचं आहे. तर अशी ही आमची सर्वांची सामुदायिक सेवा आहे बरं का, ही पूर्ण झाली. आता ह्याच्याबद्दल बऱ्याच ताईंनी विचारलं तर हे एक धूपदाणी आहे, इथं धूप लावून ह्याचा धूर असा अगदी खालीपर्यंत येतो. हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, ते सुद्धा लवकरच तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर अशी ही बघा माझ्या व्यवसाय रूममधली माता लक्ष्मीची आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये सेवा होते. तर आई साहेबांना इथं विराजमान केले. आई साहेबांना बघा सुगंधी गजरा घातलेला आहे आणि सर्वांनी आम्ही सामुदायिक सेवा केली बरं का. हे एका ताईंचं मोठं श्रीयंत्र आहे ऑर्डरचं, त्याच्यावरती आम्ही सर्वांनी कुंकुमार्चन सेवा पूर्ण केलेली आहे. तसंच बघा धनलक्ष्मी कुंचन बऱ्याच ताईंनी ऑर्डर केले, खूप छान अनुभव आले. तर काही दिवसामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी आपल्या वेबसाईटवरती बघायला मिळतील आणि वेबसाईटच्या थ्रू तुम्ही ऑर्डर करा. तसंच बघा हा एक तास बरोबर चालणारा हा तुपाचा दिवा आहे, हा न चुकता ऑर्डर करा, कारण लक्ष्मी मातेला प्रिय आहे. तर अशी लक्ष्मी मातेची आम्ही सर्वांनी सामुदायिक सेवा केलेली आहे. तसंच बघा बऱ्याचशाच त्यांचे प्रश्न होते की आमचा व्यवसाय उद्योग चालत नाहीये, तर ताई काही सेवा आहे का? तर व्यवसाय उद्योगासाठी सेवा मी प्रत्येकाला एकच सांगते की तुम्ही माता लक्ष्मीची जास्तीत जास्त मंत्रोपचार सेवा करा. एकच माता लक्ष्मीचा मंत्र तुम्ही सिद्ध करा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्रामध्ये खूप मोठी ताकद आहे. त्यासोबत जशी मी देवपूजा आज मांडलेली आहे, तुम्ही बघितलं गोमती चक्र आहेत, कवडे आहेत, त्याचप्रमाणे मी लक्ष्मी कुंचनची सुद्धा सेवा आहे. म्हणजे माझ्या ह्या व्यवसाय रूममध्ये सुद्धा आम्ही चालू केली आणि त्याच्यानंतर आम्ही देवघरासमोर चांदीचा भरून ठेवतो, तर ती तांदळाची सेवा आहे. आता बऱ्याचशा त्यांचे प्रश्न होते की ते तांदूळ काय करायचे, तर तुम्ही जो तांदूळ धनलक्ष्मी कुंचन जो भरताय तर तुम्ही स्वतः आपल्या घरी भात करण्यासाठी किंवा पक्ष्यांना वगैरे बाहेर टाकला तरी सुद्धा तो तांदूळ चालतो, पण स्वतः नैवेद्यासाठी अवश्य वापरा. तर ही सेवा रोज करायची का? तर आता आपला व्यवसाय आहे, आपला व्यवसाय रोज चांगला चालावा किंवा आपल्याकडं रोज लक्ष्मी यावी असं प्रत्येकालाच वाटतं ना, मग सेवा कधीतरी का? व्यवसाय करत असाल तर व्यवसायाच्या प्रगतीसाठी, व्यवसायाची तुमच्या खूप मोठी प्रगती व्हावी, यश मिळावं, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर व्हावी, त्यासाठी धनलक्ष्मी कुंचनची नित्य सेवा तुम्ही करायची आहे, एकच दिवस करायची नाही. तुम्ही नित्य करा आणि अनुभव सांगा. रोज पैसा हवाय, रोज आपल्याला सगळ्या गरजा पूर्ण होण्यासाठी आपल्या डेली नीड्स असतात, त्यासाठी आपल्याला रोज आर्थिक प्रश्नाला म्हणजे आर्थिक प्रॉब्लेमला फेस करावं लागतं, ते करावं लागणार नाही. तर एकच मंत्र ठेवायचा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हा मंत्राचं पठण करता. तसं बघा आपल्याला महालक्ष्मीचं छोटंसं एक अष्टक मिळतं बरं का, स्तोत्र आहे मराठीमध्ये. हे सुद्धा एक फक्त मोजून पाच मिनिटं लागतात बरं का, जास्त वेळ लागत नाही, मोजून पाचच मिनिटाची ही सेवा आहे. तर तुम्ही अगदी ही सुद्धा सेवा करू शकता महालक्ष्मीची. तर ह्या पोथीचं शुल्क फक्त काहीतरी वीस रुपये आहे, फक्त वीस रुपये ह्या पोथीचं शुल्क आहे, त्यामुळे तुम्ही ही नक्की ऑर्डर करू शकता. तर बघा ही अशी धनलक्ष्मी कुंचन, माता लक्ष्मी, भगवान व्यंकटेश्वर बालाजी पण आपल्या देवघरामध्ये विराजमान झाले, माता लक्ष्मींचं आगमन झालं, त्याचबरोबर व्यंकटेश्वर भगवानांचं पण. म्हणजे कसं असतं, मनामध्ये इच्छा असली ना सगळ्या गोष्टी शक्य असतात. इथं बसून पण माझी सेवा भगवान बालाजींनी स्वीकारली. तुम्हाला माहिती आहे व्यंकटेश्वर रमणा गोविंदा गोविंदा हा मंत्र आहे भगवान बालाजींचा, आणि भगवान बालाजींची सेवा जिथे होते, भगवान विष्णूंची सेवा जिथे होते तिथे माता लक्ष्मी विराजमान होतात. हा पण खूप मोठा अनुभव आहे. आता बऱ्याच ताईंनी मला असा मेसेज केला की शीतलताई बसलेली लक्ष्मीच असावी, तुम्ही उभ्या लक्ष्मी मातेचा फोटो का प्राणप्रतिष्ठा केली? तर त्याचं एक तुम्हाला कारण सांगते, खूप छान असं तुम्हाला एक अनुभव सुद्धा सांगते. कारण कसं असतं माहितीये का, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्ही घरामध्ये जेव्हा सेवा करता तेव्हा कमळावरती विराजमान असणारी लक्ष्मी माता ठेवा. पण जेव्हा आपण व्यवसाय उद्योग करतो तेव्हा उभी लक्ष्मी माता चालते. कारण कसं, या घ्या आणि जा, कस्टमरला या घ्या आणि जा, म्हणजे चालती फिरती लक्ष्मी असं म्हणतात. त्यामुळं व्यवसायामध्ये उभी लक्ष्मी असेल तर चालती, तुमचा कोणताही लॉस होत नाही. आणि एक मी स्वतःचा अनुभव सांगते. आता कोणी म्हणतं हे देव असाच असावा, तो देव तसाच असावा, पण देव स्वतः कधी सांगायला नाही आले की मी ह्या रूपात असतो तरच तुझं कल्याण होईल, मी ह्या रूपात असतो तर तुझं कल्याण होणार नाही, तुझा लॉस होईल, तुला कधी काही यश मिळणार नाही, असं काही नसतं. फक्त मनातून सेवा करा, भगवंत तुमची सेवा नक्की स्वीकारतो. कारण कसं असतं माहितीये का, देव कसा असावा हे ठरवण्या इतपत आपण मोठे नाही किंवा एवढे आपण देवापर्यंत पोहोचलो नाही किंवा देव कसा असावा हे आपण ठरवू नाही शकत. त्यामुळे देवाची इच्छा असते त्या रूपामध्ये देव आपल्या घरी विराजमान होतो. त्यामुळे तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की उभा फोटो असावा की नसावा. व्यवसाय उद्योग करत असाल तर व्यवसायामध्ये उभा लक्ष्मी मातेचा फोटो चालतो. तर आम्ही सर्वांनी सामुदायिक छानशी पूजा केली, तुम्ही सर्वांनी बघितली. अशी तुम्ही सुद्धा माता लक्ष्मीची छान पूजा करा. त्यांना आवडणारा सुगंधी सुवासिक गजरा किंवा एखादं गुलाबाचं कमळाचं फूल मिळालं तर उत्तमच, पण आता कमळं मिळत नाहीत. त्यामुळे बघा तुम्ही अशी माता लक्ष्मीची सेवा करा, त्यांचे असे प्रिय रत्न. तर मी त्यात ह्याचे कमळगट्ट्याचे मणी सुद्धा कुंचनमध्ये टाकलेले आहेत बरं का. तुम्ही बघितली की आपली कुंचन सेवा किती छान झाली.
अशा प्रकारे आज बघा व्यंकटेश्वर बालाजींनी पण सेवा आपल्याकडून स्वीकारून घेतली. तसंच बघा खूप सुंदर अशी माता लक्ष्मीची आज सेवा झाली. असं पैशाचं कमळदल आम्ही काढले आणि त्याच्यावरती आम्ही धनलक्ष्मीची सेवा केली. तर बऱ्याच ताई असा हार मी लक्ष्मीला घातलेला मागतात, तर हे फक्त दोनच आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना हवे त्यांनी बुक केले तरी चालतील. हे एका ताईंचं श्रीयंत्र ऑर्डरचं आहे आणि मी झुबो कॉईन, रोज कॉईन आणि आपलं बघा हा पैशाने भरलेला असा बाऊल मी चिनी मातीचा ठेवला आणि त्यात चांदीची लक्ष्मी मातेची मूर्ती आहे. तुम्ही गणपती बाप्पा सुद्धा ठेवू शकता, असं काही नाही की चांदीचीच असावी. तर अशी खूप छान अशी आजची पूजा झालेली आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला आजची आई साहेबांची पूजा कशी वाटली आणि छान छान कमेंट करा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे पंचरत्न आहे धनलक्ष्मी कुंचनमध्ये टाकण्यासाठी, माता लक्ष्मीचे प्रिय रत्न. त्यासोबत हा कमळ दिवा आहे, कारण माता लक्ष्मीला कमळ प्रिय असल्यामुळे मी कमळ दिव्यामध्ये प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावलेला आहे. नूतन काकूनी छान सेवा केली,
खूप सुंदर झाली.
हो.
रांगोळी काढली, त्याचबरोबर प्राजक्तानी सेवा केली बरं का, सगळे सामान व्यवस्थित लावलं.
आम्ही मंत्र जप केला महालक्ष्मीचा एकशे आठ वेळा.
कुंचन कसा भरला वंदना काकू?
महालक्ष्मीचं मंत्र म्हणत म्हणत कुंचन भरला. कुंचनमध्ये रत्न टाकलेले आहेत, मोती, पोवळा, गुंजा, लवंग, चांदीची फुलं,
लवंगा चांदीच्या,
अक्षदा
अक्षदा, असा हा धनलक्ष्मी कुंचनची सेवा आज केलेली आहे.
अक्षदा,
कसं वाटतं?
छान प्रसन्न वाटतंय
छान प्रसन्न वाटतंय.
वंदना काकूला काम दिले लक्ष्मीच्या सेवेचं बरं का. वंदना काकू आता बघू पूजा पूजा करते, लक्ष्मी मातेची सेवा करते, पूजा करते, त्यांच्याकडेच ते काम आहे.
आणि छान वाटलं मला काम करून, सेवा करून
आले की त्यांनी फोटोला हळदी कुंकू लावायचं, छान पूजा करायची आणि धनलक्ष्मी कुंचन तुम्हीच भरायचं आणि हा आता नूतन काकू आहेत बघा, ह्या छान मंत्र म्हणतात लक्ष्मीचा, अष्टक म्हणतात, स्तोत्र म्हणतात.
छान सेवा मिळाली मला. लक्ष्मीचीच इच्छा.
तर आज लक्ष्मी लक्ष्मीला प्रिय असणारी रांगोळी ते साचे आज तुम्हाला कलेक्शन बघायला मिळेल दुपारच्या व्हिडिओमध्ये. नक्की तो व्हिडिओ बघा. मनीषा उभा कशी मान हलवते.
येस.
काकूंना रांगोळीची सेवा मिळाली.
शुभम दाखवा, काकूला रांगोळीची सेवा मिळाली, नूतन काकूला रांगोळीची सेवा मिळाली.
शुभम वरती बघ.
हो का, हा नुसता मोबाईल बघतो शुभम.
पाया पडणार असं. नाही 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 नाही.
महालक्ष्मी मंत्र जप
हे बघा
पाया पड ना लक्ष्मीच्या पाया पड ना, देवीच्या.
करतो आहे ना शुभम?
श्री
मंत्र म्हणला नाही.
मंत्र म्हणणार ना?
महालक्ष्मी देवी.
म्हटला की सकाळी श्री
श्री
हो म्हटलं ना त्यांनी,
महालक्ष्मी,
स्वामी समर्थ म्हण.
देवाय नमः म्हटलं.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
म्हण.
म्हण ना.
नाही आता लाजतोय. पा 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 कसं पूजा सांग, सांग त्याला सांग.
पाया पडायचं.
नाही नाही नाही. तिकडे बघ समोर.
बघा प्राजक्ताला ऐका येत नाही, बोला येत नाही, पण छान पूजा करते प्राजक्ता,
हा.
छान सांगते सगळं.
सांगते छान समजावून सगळ्यांना. तर अशी आम्ही सर्वांनी आमच्या टीमने पूजा केली आणि सांगितलंय की हे आपल्याला बाहेर जायचंय घेऊन आणि आमची टीम वाढणार आहे लवकरच.
हम्म.
ह्यांना रांगोळीची सेवा भेटली.
तुम्हाला काय सेवा भेटली माझ्या काकू? लिहायची,
हो, मंत्र म्हणायची भेटली.
मंत्र म्हणायचे, मंत्र म्हणायचे.
मंत्र म्हणायची. तर सर्वांना अशी छान आमची सेवा, आमची सर्व टीम सेवा करूनच तुम्हाला पूजा साहित्य पाठवते. तर धनलक्ष्मी कुंचनला हळदी कुंकू लावायचं काम, अलंकारित करायचं काम वंदना काकूंकडे आहे आणि मंत्र म्हणायचं श्रीसुक्त काम नूतन काकूकडे आणि ह्यांच्याकडे पण हळदी कुंकू लावायचं काम आहे. तसं सगळे मिळून पूजा करतात आणि मनापासून करतात, त्यामुळे तुम्हाला त्याचे रिझल्ट हे चांगले मिळणार. तर बघा असं हे कार्य चालतं स्वामींचं आणि तुमच्यापासून काही लपत नाही, सगळं तुमच्या समोर असतं की आपण एक सेवा करतोय आणि या सेवेतनं तुम्हालाही चांगले अनुभव येत आहे, तुमचंही कल्याण होतं, हे बघून आम्हालाही आनंद होतो. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला कळालं असेल व्यवसायासाठी कशी पूजा करायची, कशी सेवा करायची. तर उत्तर पूजा कशी करावी हा सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे. धनलक्ष्मी कुंचन उत्तर पूजा swamimay life shital हे टाईप केलं तुम्हाला माझी उत्तर पूजेचा व्हिडिओ मिळून जाईल. श्री स्वामी समर्थ.